तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी देखील होर्डिंगचा विषय ऐरणीवर आणला आहे. होर्डिंगला परवानगी देताना चुकीच्या पद्धतीने परवानगी देण्यात आली असून शहरातील फुटपाथ आणि नाल्यात देखील होर्डिंग उभारण्यात आलं असल्याचा आरोप विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. माजी महापौर नरेश म्हस्के आणि माजी नगरसेवक नजीब मुल्ला यांच्या प्रभावाखाली या परवानग्या दिल्या जात असल्याचा आरोप देखील श्री विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. अनेक इमारतींवर होर्डिंग उभारून मोकळ्या जागेचं उल्लंघन करण्यात आल्याचं देखील चव्हाण यांनी सांगितलं. स्मशानभूमी, कापूरवाडीच्या नाल्यात, फुटपाथ अशा अनेक ठिकाणी होर्डिंग उभारण्यात आले आहेत. भविष्यात मोठा अपघात होऊ शकतो याकडे देखील श्री विक्रांत चव्हाण यांनी लक्ष वेधलं आहे.
ठाण्यातील होर्डिंगवाल्यांचं दुर्दैव आहे की काल मुंबईमध्ये होर्डिंग पडलं या ठिकाणी आणि त्यामुळे या ठिकाणी या होर्डिंगच्या विषयाला वाचा फोडली फुटली आणि ती वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी काँग्रेस करत आहे. वारंवार सातत्याने आम्ही गेली पाच वर्ष या होर्डिंगच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. होर्डिंगचे नियम, होर्डिंगचे परमिशनचे नियम धाब्यावर बसून परमिशन दिलेले आहेत जाहिरात विभागाने आणि याला सत्ताधाऱ्यांचा हे आहे, सपोर्ट आहे आणि यांनी संगनमतातून हे परमिशन दिलेले आहेत. होर्डिंगची उंची, होर्डिंगची रुंदी या ठिकाणी, होर्डिंग्स लावण्याची जी उंची असते जमिनीपासून ती या ठिकाणी, होर्डिंग कुठे लावावे या ठिकाणी त्याच्या संदर्भात काही नियम घालून दिले, त्या सगळ्यांचं उल्लंघन करून फुटपाथवर होर्डिंग, नाल्यामध्ये होर्डिंग, सोसायटीच्या जागेमध्ये होर्डिंग, स्मशानभूमीत होर्डिंग, महापालिकेच्या वास्तूंमध्ये होर्डिंग या ठिकाणी दहा दहा फुटाचे पायलॉन्स या ठिकाणी उभे होऊन जाईल, फ्लायओव्हरच्या वरती होर्डिंग्स या ठिकाणी, अशा प्रकारे ह्या होर्डिंग्समुळे नुसतं रस्त्यावरच्या लोकांचे जीव धोक्यात नाहीत तर वाहनांनी जाणारे जे ड्रायव्हर्स असतात, वाहनांनी जाणारे, वाहन चालवणारे जे ड्रायव्हर्स असतात त्यांचं लक्ष विचलित झाल्यामुळे या ठिकाणी तिथेही ऍक्सिडेंट होऊ शकतात आणि जीवित जीवित आणि मोठ्या प्रमाणात एखाद्या मोठ्या रेक्टरचा जर भूकंप किंवा मोठ्या ह्याने जर हे आला, जर वारा आला सोसायटीचा किंवा वादळ झालं, सगळे होर्डिंग्स भुईसपाट होतील आणि शेकडो लोक, लाखो लोक उद्या मरतील याच्यात. त्यामुळे या होर्डिंग्स मधून जो धंदा चालवलेला आहे सगळ्या थांबवावा या ठिकाणी. किंवा फार्स हा जो आता आज मीटिंग घेतली होती, बोलवली ऍडिशनल कमिशनर, हा फार्स आहे, आमचा आरोप आहे. याची पूर्ण न्यायालयीन चौकशी या होर्डिंगची झाली पाहिजे अशी आमची काँग्रेसची या ठिकाणी मागणी आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.